यांचे फोटो देखील आहेत त्या पोस्टवर आणि आपण एक अशी पोस्ट, पोस्ट केली आहे की जे की ओबीसीचे नेतृत्व करणारे हाके आहेत त्यांच्याबद्दल आपण एक पोस्ट सोडलेली आहे ते बरोबर आहे का आपलीच आहे का व्हायरल झालेली आहे की आपण जर भोकर जर हाके आले तर त्यांच्या गाडीवर प्रथम धोंडा जर मारेल तर बाळासाहेब देशमुख भारत गर्दीच मारतील असं आहे ते पोस्ट व्हायरल झाली त्या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया जी पोस्ट व्हायरल झाली ती खरी पोस्ट आहे मुळात हा लक्ष्मण हाके त्यांनी जो मराठा समाजाविषयी लेखीबाळीविषयी आमच्या आया बहिणीविषयी जो अपशब्द काढला त्याच्या वैयक्तिक त्याच्या प्रश्नाला माझं त्याचं उत्तर आहे माझं वैयक्तिक हा कुठला समाजाचा समाजा तो कुठल्या समाजाचं नेतृत्व कराला हा विषय नाही त्यांना आमच्या आमच्या आया बहिणीविषयी त्यांना अन चुकीचे शब्द काढले म्हणून मी माझी वैयक्तिक आणि सत्य आहे आमच्या भोकर मतदारसंघाला आपल्या ते कुठल्याही कार्यक्रमासाठी का आला वैयक्तिक यो की सार्वजनिक कामासाठी येऊ शंभर टक्के त्याच्या गाडीवर दगड आमचा राहील एकंदरीत एकंदरीत पाहिलं तर हाके ओबीसी समाजाचे नेतृत्व करत आहेत आणि आपण एक पक्षाचे पदाधिकारी देखील आहोत त्या पदाधिकारी आपल्या सोबत भाजपा सोबत ओबीसी समाज हे चांगल्या प्रकारे जोडलेला गेलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला वाटत नाही त्या काळामध्ये जर अशा काही पोस्ट सोडलं तर त्याचा काही दुष्परिणाम पक्षावर मुळात हा पक्षाचा विषय नाही आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराशी आमची नाव जुळलेली आहे हा वैयक्तिक विषय बोलला जो समाजाचं नेतृत्व करतोय त्यांना ते त्याच्या ते समाजासाठी न्याय न्यायालयात माग दाज मागावी आंदोलनं करावी मोर्चे काढावे याच्यात काही दुमत नाही परंतु असं कुठं त्याला कायद्यानं अधिकार दिला की कोणाच्या आया बहिणीविषयी बोलावी मग त्याला जर तसं वैयक्तिक बोलायचं असेल तर आम्हाला अधिकार दिलाय संविधानानं की समोरल्याला प्रतिकार करायचं आहे काही लोकांना ज्या लोकांनी पत्यात दिल्या नाही त्या लोकांनी हा अप्रप्रचार चालवला त्याच्यामध्ये जी काही समिती नेमली होती त्या समितीकडे पूर्ण डाटा आहे त्यांनी आता ते समितीने व्यवस्थित त्यांना उत्तर दिले आता त्यांनी त्या जे काही प्रमुख लोक होते त्याच्यामध्ये माझा कुठला इन्व्हॉल्व्ह नव्हता मी फक्त वसुली करण्यामध्ये माझा सिंहाचा वाटा होता कारण का अनोखी माणसाला कोणी पट्ट्या देत नाही जे समाजामध्ये वावरते लोकांमध्ये वावरते त्या लोकांना लोक पट्ट्या देत असतात आणि ज्यांनी ज्या लोकांनी पट्ट्या दिल्या नाही त्यांनी असं काहीतरी आता कुठलं कारण सभा होऊन दोन अडीच वर्ष झाले त्यांना दोन अडीच वर्षामध्ये त्यांना कधी हिसाब मागा वाटला नाही आणि त्या मध्ये जे काय कार ग्रामीण भागातल्या खेड्यापाड्यातल्या लोकांनी मराठा समाजाच्या इतर समाजाच्याही लोकांनी पट्ट्या दिल्या खरंतर सर्व समाज बांधवाचे इतर समाज बांधवाचे आभार व्यक्त करतो की कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या करून दाखवला जातो भारतचा आता त्यांच्या पोटात उठले दुसरं तर काही आधार राहिला नाही त्यामुळं या लोकांनी कुठल्या प्रकारच्या असे अफवा म्हणजे प्रफोगंडा करून काहीतरी बदनामी करण्याचं षडयंत्र आहे मुळात जे मा लोक माझी बदनामी कराले प्रयत्न कराले त्यांनाही माझं आव्हान आहे परवा ज्या लोकांनी जे काही आश्वासन ते लोकसभेला उमेदवारासाठी त्यांनी त्यांची करून दाखवावी अगोदर मराठा समाजासाठी काय कराले ते काय नाही त्यांनी दाखवा अगोदर हा विषय गावातल्या त्या समितीचा विषय त्यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे डायरी कुणाकडे आहे काय मला काही माहित एकंदरीत होती की आपल्याकडे ती डायरी आहे आपली त्या समितीला देखील ती डायरी दाखवत नाही आता एक सांगा डायरी विचारण्याचा सा अधिकार कुणाला ते करावा ज्यांनी पट्टी दिली त्याला राहावा ज्यांनी पट्टी दिली त्यांनी विचारावं ज्यांनी पट्ट्या दिल्या नाही ज्यांनी समाजामध्ये कुठलंही योगदान नाही अशा लोकांनी पट्ट्या मागाय डायरी मागायचा अधिकारच नाही याचा अर्थ या असा समजूत की ज्या व्यक्तीने पट्टी दिलेली आहे तो व्यक्ती जर तुमच्याकडे आला तर तुम्ही ज्यांनी पट्ट्या जमा केल्या त्यांना विचारावं ज्यांनी पैसे ज्यांच्या हातात दिले त्याला विचारावं तुम्ही आमच्या एक प्रश्नाचं उत्तर तुम्ही ते जे मूर्ख लोक आहेत ज्यांनी समाजासाठी कुठेही योगदान नाही ज्या लोकांनी हे असे प्रश्न उपस्थित त्यांना बी एक असं आहे की तुमचं समाजासाठी काय योगदान आहे जे काम करणाऱ्याला बघा बोरीच्या झाडाला फळाच्या झाडाला दगड मारत असतात जे जे मूर्ख लोक आहेत जे समाजा समाजामध्ये ते निर्माण करून समाजाचं असं दुखळी तयार करून पोळ्या भाजण्याचं काम करालेत अशा लोकांना आव्हान आहे तुमच्यात हिंमत असेल या तालुक्यातले कोणी बी विरोधक राहू हो द्या त्यांच्या जर हिंमत असेल प्रत्यक्ष आमने सामने चर्चा करायला मी तयार आहे बरंगे पाटलाच्या सभेच्या विषयी जे, जे काय बोलायची तयारी माझी तयारी आहे पण त्यांनी आलं पाहिजे माझ्या समोर hold